नमस्ते, मी Kiran Mastaani barshikar. माझ्याकडून व माझ्या किन्नर समाजाकडून, माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मला लाभलेला आहे, तसाच तुम्हाला व तुमच्या कुटुंबालाही स्वामींचा आशीर्वाद लाभो. स्वामी श्री स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा लवकर पूर्ण करो. माझे सर्व जे ड्रायव्हर भाऊ आहेत, जे रोडवर ज्यांच्या कष्टामुळे किंवा त्यांनी जे आम्हाला दान देतात त्यांच्यामुळे आज आमचं घर चालतं, तर त्या सर्व ड्रायव्हर बांधवांना, जे आमच्या बार्शीतील सर्व दुकानदार बांधव आहेत, ज्यांना आम्ही होळी, दिवाळी प्रत्येक सणाला जातो, आम्ही त्यांच्या दुकानात मागतो, तर त्या सर्व दुकानदाराला, त्यांच्या सर्व कुटुंबाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या आणि सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ महाराज त्यांना सर्वांना सुखाचं ठेवो, भरभराटीचं ठेवो, त्यांच्या जीवनातील सगळे दुःख दारिद्र्य लवकरात लवकर दूर करो, हीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना आहे. मित्रांनो, आज नवीन वर्ष आहे, नवीन वर्षामुळे मी आले होते श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मठामध्ये. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला सर्वांना सुखाचं ठेवो, हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करते. सगळ्यांचे दुःख माझ्या किन्नर समाजामधील सुद्धा, माझ्या सगळ्या किन्नर बहिणींना, माझ्या गुरूंना, माझ्या नानगुरूंना, दातगुरूंसाठी मी स्वामीकडे प्रार्थना करते की त्यांना सगळ्यांना निरोगी आयुष्य दे म्हणून.